नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. महासंग्राम विधानसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. उद्या होणाऱ्या सभेला उद्धव ठाकरे कुणावर तोफ डागणार, तर कोणत्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती लाभणार याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा दोनशे सव्वीस विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण व निवडणुकीचे वातावरण तापू लागले असून संपर्कासाठी उमेदवार व कार्यकर्त्यांची धावाधाव जोरात सुरू आहे. उबाठा शिवसेना व महाविकास आघाडीचे उमेदवार अनुराधा नागवडे या राजकीय वातावरणावर आपला दबाव निर्माण करण्यासाठी उबाठा शिवसेनेचे प्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व बाळासाहेब थोरात, खासदार फौजिया खान व खासदार निलेश लंके यांची जाहीर सभा घेणार आहेत. या सभेकडे एकूणच सर्वच मतदारसंघाचे लक्ष लागले दिसून येत आहे. या होणाऱ्या सभेला संबोधित करताना उद्धव ठाकरे हे आपल्या खास शैलीमध्ये विरोधकांचा खरपूस समाचार घेऊ शकतात. खासदार संजय राऊतांनी छेडलेल्या मुद्द्याला ठाकरे हे नक्कीच बगल देतील असे हे सध्या बोललं जात आहे. आपल्या भाषणामध्ये शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांचे कौतुक करून त्यांची राजकीय प्रगल्भता यावर देखील ठाकरे भाष्य करतील. उद्याच्या कालखंडात साजन पाचपुते यांना विधान परिषदेची संधी मिळू शकते. अनुराधा नागवडे विजयी झाल्या तर नक्कीच कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लावण्यासंदर्भात ठाकरे सुतोवाच करू शकतात. केंद्र सरकार व राज्यातील शिंदे, पवार व फडणवीस सरकारवर सडकून टीका ठाकरे करू शकतात. या सभेचा नागवडे यांना नक्कीच फायदा होणार आहे. फौजिया खान व सुभान अली शेख यांचीही उपस्थिती असल्यानं तसेच त्यांचे भाषणात राज्य सरकार विरोधी मुद्दे येणार असल्यानं मुस्लिम मते मिळविण्यात काही अंशी ते यशस्वी होऊ शकतात. परंतु आमदार बबनराव पाचपुते यांनी प्रत्येक गावात व श्रीगोंदा शहरातील मशीद तसेच कब्रस्तानला कोट्यवधी रुपयांचा निधी दिला असल्यानं मुस्लिम मते हे पाचपुतेंच्याच बाजूला जाऊ शकतात. तरीही उद्याची ठाकरे यांची व मागे झालेली खासदार संजय राऊतांची सभा नागवड्यांना घ्यावी लागल्यानं नागवड्यांचे राजकीय वातावरण हे बदलू पाहत असल्याचं बोललं जात आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे आपल्या प्रमुख भाषणात कसे व कुठे कुठे वार करतात याकडे कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागून राहिल्याचे दिसत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सभा कितपत नागवड्यांच्या पथ्यावर पडते हेही पाहावं लागणार आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.